हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. चला तर मग आज आपण बनवूया आलू पराठे. तर आलू पराठे करण्यासाठी मी पाच सात बटाटे घेतलेले आहेत आणि ते धुवून स्वच्छ उकडायला घातलेले आहेत. तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत कुकरच्या आणि कुकरच्या शिट्ट्या काढल्याच्या नंतर आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. सोलून घ्यायचे आहेत आणि मग त्यांचं साल काढून आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. तर हे पाहू शकता आपले आता बटाटे सुंदरपैकी असे म्हणजे हे व्हायला आलेले आहेत, म्हणजे उकडायला आलेले आहेत. तर मी आता झाकण वगैरे लावून आता हे करते. तर तुम्ही पाहू शकता, तर मस्त असे आता आपण दोन शिट्ट्या काढून घेऊया आणि छान प्रकारे आपले बटाटे आता उकडलेले आहेत. आणि हे पाहू शकता बटाटे सुंदर झालेले आहेत आणि आता मसालाही काढून घेतलेला आहे. तर आता आपण बटाटे खिसून घेऊया आणि हा मिक्सरमध्ये बारीक करूया. तर कांदा, हिरवी मिरची, लसूण आणि जिरे, अद्रक आणि मीठ असं प्र असं घेतलेलं आहे. आणि आता आपण ते छान मिक्सर करूया आणि मिक्सर केल्याच्या नंतर आपल्याला ते बटाटे हे करायचे आहेत, म्हणजे खिसायचे आहेत, बारीक करायचे आहेत. आणि ते एकसारखे बारीक होण्यासाठी आपल्याला खिसूनच घ्यायचे असतात, कारण त्याच्यात जर का घ म्हणजे असं खो थोडंसं जरी राहिलं ना भाग तरी आपला पराठा फुटू शकतो. ह्यासाठी आपल्याला बटाट्याचे पराठे करायचे असले तर आपल्याला बटाटे खिसूनच घ्यायचे आहेत. आणि खिसून घेतल्याच्या नंतर बटाटे सुंदर असं आपल्याला त्याला फोडणी द्यायची आहे आणि फोडणी देऊ देऊन झाली की थंड होऊन द्यायचे आहेत. तर हे पाहू शकता मी आता फोडणीसाठी कढई गरम करण्यास ठेवलेली आहे. त्यामध्ये थोडेसे जिरं घातलेलं आहे आणि जिरं घेतलेलं आहे. कढई आता चांगली म्हणजे थोडीशी ग गरम नव्हती झाली त्यासाठी, आणि बाजूला कणिकही भिजून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता. आता त्याच्यामध्ये मी थोडंसं हळद घातली आणि आता आपल्याला मिक्सर केलेलं हे मसाला आपण त्याच्यामध्ये फ्राय करणार आहोत. आणि छान असा कमी गॅसवर आपल्याला मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. मसाला फ्राय झाल्याच्या नंतर आपल्याला आपण खिसून घेतलेलं बटाटा त्यामध्ये घालायचा आहे. तुम्ही पाहू शकता छान असा बटाटा खिसून झालेला आहे आणि आता आपण तो कढईमध्ये टाकूया. तर हे पहा, कढईमध्ये बटाटा टाकलेला आहे. आता मस्तपैकी त्याला अशी मस्त फोडणी देऊया आणि चांगला होईपर्यंत परतू परतू घेऊया आणि नंतर थंड करायला ठेवूया. तर अशा प्रकारे आपला बटाट्याचं म्हणजे म्हणजे आपला मसाला त सारण तयार झालेलं आहे छानपैकी, तुम्ही पाहू शकता. सुंदर असं हे स बटाट्याचं सारण तयार झालेलं आहे. आणि आता आपल्याला कणिक भिजत घालायचे आहे. कणिक भिजल्याच्या नंतर आपल्याला हे करून घ्यायचं आहे, त्याच्यात उंडे करून पुरणासारखंच घालायचं आहे बटाट्याचं भरीत. आणि नंतर पराठे आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. छान असे आपले पराठे झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि सुंदर असे हे ज याच्याबरोबर खायचे आहे. दह्याला फोडणी द्यायची आहे हिरव्या मिरच्याची, त्यासोबत खायचे, नाही तर सॉस, नाही तर हे soybean sorry soya sauce sorry म्हणजे आपल्या सॉसबरोबरच खायचे आहेत. टोमॅटो सॉस किंवा दह्याची चटणी, इडलीची चटणी म्हणजे खोबऱ्याची, अशा प्रकारे ह्यासोबत खूप सुंदर लागतं हे पराठे. आणि आम्ही तर नक्की म्हणजे दह्याबरोबरच खातो, आम्हाला दह्याबरोबरच आवडतात. दह्याला फोडणी देऊन हिरवी मिरची, अद्र आपलं हिरवी मिरची आणखीन जिरे याची फोडणी घालायची वरून दह्याला, आणि ते खूप सुंदर लागतात. नाही तर खट्टा मिठा दही पण बनवू शकता तुम्ही, असं काही नाही, ऑप्शनल आहे. तुम्हाला जे ज्याच्याबरोबर आवडतात त्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. अशा प्रकारे आपले छान असे पराठे पूर्ण तयार झालेले आहेत. आणि बघा तुम्ही, आणि ही तुम्हाला आपली रेसिपी कशी एक वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही ट्राय करून बघा आणि नाश्त्याला बनवा असे गरमागरम आलू पराठे, खूप छान लागतात. आमची तर आवडती डिश आहे ही, आमच्या घरात सगळ्यांनाच आवडतात हे पराठे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या घरातल्या माणसांना हा नाश्ता खूप आवडेल ही मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सांगते, कारण खूप सुंदर लागतात हे पराठे खाण्यासाठी. कारण भाजी पोळी रोजच म्हणजे खाऊन खाऊन बी कंटाळा आलेला असतो आणि दुसरं काहीतरी खावं असंही वाटत असतं. तर पाहू शकता तुम्ही, खूप छान लागतात हे आलू पराठे, खूपच सुंदर झालेले आहेत. हे पाहू शकता, छान झालेले आहेत आपले आलू पराठे. आणि होऊस तर कोणालाही दम निघत नाही, सगळ्यांना वाटतं आम्हाला पटकन खावं असं, असा हा नाश्ता आहे. आणि तुम्ही बी करून बघा. आणि जर तुमच्याकडे वेगळी पद्धत असेल काही ते बी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तुम्ही कशा प्रकारे बनवता, कारण प्रत्येकाची करण्याची पद्धतही वेगळी असते आणि कोणाला कसं आवडतं कोणाला कसं आवडतं, ह्यासाठी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा.
खूप छान झालेले माझे आलू पराठे, मला तर खूप आवडले. आणि असा मस्त सुगंध सुटलेला होता घरामध्ये. खूप छान झालेले आहेत. साप म्हणजे बराच वेळ मी करत होते, अर्धा अर्धा एक तास तरी स करत होते पराठे, खूप छान लागत होते. आणि वेळ लागतो हे भाजूस तर हे खाली लाटायचं झालं पाहिजे अशा प्रकारे. आणि माझा ट्रायपोट असा फिरत नाही, त्यासाठी मला खालचं शूट घेता आलं नाही आणि सगळं गर्दी गर्दी झाली होती, कारण माझं ट्रायपोट छोटं आहे. मी आता नेक्स्ट टाईम नवीन घेणार नवीन घेणार आहे. पाहू शकता किती छान असं मस्त आपले पराठे झालेले आहेत. आणि ही माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. तर पाहू शकता सुंदर असे हे झालेले आहेत माझे आलू पराठे. मी न दह्याला फोडणी दिली घातलेली आहे आणि त्याच्याबरोबर आम्ही खाणार आहोत. चला तर.